रामकृष्ण हरी. सादर करीत आहे श्री संत गजानन महाराजांचे भजन. गण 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 गणात बोते, गण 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 गणात बोते, सांज सकाळी म्हणत होते शेगावीचा राणा. दिंडी चालली चला जाऊ दर्शना, दिंडी चालली चला जाऊ दर्शना. टाळ मृदंग विणेचा किती हो थाट, भक्त चालती पायी शेगावी वाट. टाळ मृदंग विणेचा किती हो थाट, भक्त चालती पायी शेगावी वाट. आनंदी आनंद झाला मनाला, थकवा आळस नाही जीवाला. आनंदी आनंद झाला मनाला, थकवा आळस नाही जीवाला. शेगावीचा राणा. दिंडी चालली चला जाऊ दर्शना, दिंडी चालली चला जाऊ दर्शना. गण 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 गणात बोते, सांज सकाळी म्हणत होते शेगावीचा राणा. दिंडी चालली चला जाऊ दर्शना. शेगाव नगरी डोळा यावी पाहुन, सुख समाधानाची आहे हो खान. शेगाव नगरी डोळा यावी पाहुन, सुख समाधानाची आहे हो खान. भक्तजनांचा जमला मेळा, हरिभजनाचा एक जिवाळा. भक्तजनांचा जमला मेळा, हरिभजनाचा एक जिवाळा. शेगावीचा राणा. दिंडी चालली चला जाऊ दर्शना, दिंडी चालली चला जाऊ दर्शना. गण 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 गणात बोते, सांज सकाळी म्हणत होते शेगावीचा राणा. दिंडी चालली चला जाऊ दर्शना, दिंडी चालली चला जाऊ दर्शना. प्रगट दिन रामनवमी ऋषी पंचमी, गजाननाची दुमदुमली अवतार भूमी. प्रकट दिन रामनवमी ऋषी पंचमी, गजाननाची दुमदुमली अवतार भूमी. तारा रखमा सारे मिळूया, गजाननाचा सोहळा पाहूया. तारा मीरा सारे मिळूया, गजाननाचा सोहळा पाहूया. शेगावीचा राणा दिंडी चालली, चला जाऊ दर्शना. दिंडी चालली, चला जाऊ दर्शना. गण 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 गणात बोते, सांज सकाळी म्हणत होते. गण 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 गणात बोते, सांज सकाळी म्हणत होते. शेगावीचा राणा दिंडी चालली, चला जाऊ दर्शना. दिंडी चालली, चला जाऊ दर्शना. दिंडी चालली, चला जाऊ दर्शना. जय गजानन.